नमस्कार मित्रांनो, तर आलो होतो आपण बानकोटला. तर बानकोटला आपला काम होतं, काम बीम कंप्लीट केला. तर बाबा गार होऊया सकाळ सकाळच, मस्त लिंबू पाणी प्यालो. तर जायचं होतं आपल्याला घरी, काम बीम झालं सगळं, तर घरी निघालो. तर जायचं होतं मंडणगडात पोरांना घेऊन, तर ह्याला पण हात मिळवला, बाबा आम्हाला बेस्ट ऑफ लक दे. पोरं निघाली, बाकीचे देवाऱ्यातून येणार होती, गँग निघाली, बोललो जाऊया. तर बघा पाठीकडे चेंजिंग रूम आपल्याकडे उपलब्ध आहे, पाठी कपडे वगैरे चेंज करतायत, बोलो काय नाही विषय. तर निघालो आपण, तर सगळी गँग बघा आपण निघालो. आज काय जिंकूनच यायचा बा विषय आहे. तो बाबा पाया बिया पडून बघूया, नशिबावर सोडून नसतं, देवा पण विश्वास ठेवायला लागतो. पाया बिया पडलो तर आलो कोनवली फाट्यावरती. बाबा आता इकडंच नाद लागणार बाबा, शिमग्याची ओढ लागणार इकडे कोनवली गावात. आपण पण डायरेक्ट पाठमध्येच रोहित शेठ आधीच आणि मॅनेजमेंट करून ठेवलेली. तर बोलो काय नाही, चला आपण जाऊया. आपलं गाडीचं पण काम होतं थोडासा करून घेतला. तर डिगू शेठ आपले भावकी आहे आपले, चला काम बिम करून घेतलं त्याच्यापासूनच. तर आपण आलो मानसी फॅशन शॉप मॉलमध्ये, पण तिथं सगळं काही घेतला, टी शर्ट वगैरे घेतला. देवाऱ्यात आलो, परेश शेठना नमस्कार केला. तर आर मॅक भाई आपले भेटले बऱ्याच दिवसांनी, त्यांना पण भेटलो. आलो घरी तर आजी बघा स्वर्गसुख म्हणतात ते हेच बाबा. तर त्यांना बोललो आता आपण बोललो शेत फिरूया. तर आपल्यासोबत शेठ पण होते, त्यांना पण आपण फिरवली. तर त्याला भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.